काय ग, काय पाव राहिली?
हे शेड बघत होते गाडीला कसं बनवलंय कसं नाही त्यांनी.
हा मग मिस्त्रीने एकदम भारी बनवलंय शेड.
शेड भारी बनवलंय.
हा.
पण तरी म्हणलं थोडं जाळ टाकून घ्यावा.
हा, जाळी तर टाकावंच लागणार आहे, म्हणजे ना पावसा पाण्याचं नाही का?
पाऊस आला म्हणजे गाडीला.
हा तेच ना.
माऊली तनू.
अय, कुठं चालले तुम्ही?
मतदान.
हा?
मतदान.
मतदान करायला दोघंही चालले का?
हा. हा.
मग एखादी गाडी बिडी घ्यायची तुमची. बुलेट कुठे गेली तुमची?
माय बुलेट तिथं पेट्रोल संपेल.
हा.
पेट्रोल संपलं.
मग
तुम्ही आले का मतदान करून?
आम्ही आलो सकाळी.
मग आम्ही सकाळी सकाळी गेलो आणि आमचा दुसराच नंबर लागला, हिचा तिसरा नंबर लागला. आम्ही दोघे मतदान करून आलो. तुम्ही एवढ्या लेट का बरं निघाले मतदानाला?
स्वयंपाकाला वेळ लागला.
तू माऊली भाऊ, तुम्ही जेवण केलं का मग?
हो.
हा, मी तेच म्हणलं एवढ्या लेट जाऊन काय आहे, तिथं लय गर्दी राहते, लवकर जायला पाहिजे मतदानाला. लवकर जा मग. हा हा, व्यवस्थित जा मग. हा बरं, हे जाऊ दे आता इथं.
पण बाकी भारी झाली.
भारी झाले, पण आपल्याला इकडून जाळी टाकायची, पाठीमागून जाळी टाकायची. हा काय काय रे?
काय झालं?
हा काय?
तिकडे काहीतरी आहे. भूत.
भूत आहे? चाल ग, पाय बरं पटक्यान, मला ब्या वाटत. पाय बाबा, पुढं जाय तू पटक्यान. माऊली मागवा ना तुम्ही. माऊली भाऊ आहे का ग? आहे का?
बाप्पा.
कुठे बाबू?
मला बी यायचं मतदान करायला.
मतदान करायला यायचं? आले भूताला कुठे न्यायचं मतदान करायला?
बाबू यायचंय.
हा नाही नेलं तर? नाही
नाही तर मी यांना बी जाऊन नाही देणार.
यो बाबू.
तुला यायचंय मतदान करायला. ए बाई, तुला कुठे नेऊ मतदान करायला? हिचं कोण मतदान घेईल? हिला कोण घेईल मतदान करायला?
यो बाबू, ती माग लागली. ओय पळा. यो बाबू, ती माग आली, माग आली. यो बाबू, ती चालली चालली. ओय मी काय म्हणतो, ती गेली बर का. ऐक ना माऊली भाऊ, या रस्त्याने तुम्ही जाऊ नका मतदान करायला, दुसऱ्या रस्त्याने जा बर का. एक काम कर ना शीतल, थोडस या रस्त्याने जाय, त्याला पुढे सोडून ये. वय ते घाबरले असतील.
चला चला इकडून जा, शॉर्टकट नाही, चला चला.
हा या रस्त्याने येऊ नका बर का पुन्हा, जा लवकर.